आज या ठिकाणी पूर्ण मुंबईभर भारतीय जनता पक्षाच्या वतीने नालेसफाई आणि नालेसफाईच्या कामावर प्रत्यक्ष पाहणी करण्याचं काम आमचे सर्वच पदाधिकारी, नेते, नगरसेवक, आमदार आम्ही सुरुवात केलेली आहे. आज या ठिकाणी माझ्याबरोबर राजचंद्र शिरसाट, विनोद मिश्रा, महापालिकेतले आमचे माजी गटनेते प्रभाकर शिंदे, स्थानिक नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी हे सगळे आम्ही बांद्रा, खार, सांताक्रूज करत आता जुहूच्या दिशेने आलेलो आहोत.
मी मागे घेणार तर तू पुढे कर ना.
संपूर्ण माहिती मी या अधिकाऱ्यांकडनं घेतोय, प्रत्यक्ष नाल्यावर पाहणी करतोय.
दोन घ्या.
आपण या ठिकाणी पाहताय की अजूनही नाले सफाईच्या कामामध्ये कचुराईपणा चाललाय, असमाधान आहे, काम योग्य होत नाही. आणि ज्या पद्धतीची माहिती समोर येते ती इतकी धक्कादायक आहे. गजदरबांच्या चार नाल्यांमध्ये ज्या वेळेला रिपोर्ट मी घेतला पाहणीनंतर, तर ॲव्हरेज सरासरी एक एप्रिलला काम दिलंय, आज आपण जवळजवळ नऊ मेला आहोत. पस्तीस दिवस गेल्यानंतर गजधरबांध, खार पश्चिम, सांताक्रूज पश्चिममध्ये केवळ दहा टक्के काम झालेलं आहे. एकतीस मे पर्यंत काम पूर्ण करायचं, उरलेल्या सव्वा महिन्यामध्ये नव्वद टक्के काम पूर्ण करतील ही अपेक्षा मुंबईकर धरून आहे. आणि गेल्या एक सव्वा महिन्यामध्ये दहा टक्के जे काम करू शकले ते पुढच्या एका महिन्यामध्ये नव्वद टक्के काम करतील यावर भरोसा ठेवायचा कसा?
मित्र थोडा मागे आहे ना.
आणि त्यामुळे महानगरपालिकेच्या कंत्राटदारांचं काम बेभरवशाचं आहे. महापालिका आयुक्ताने डोळे उघडून आता रस्त्यावर यायला पाहिजे. महापालिकेने आपली सगळी यंत्रणा पुन्हा कामाला लावावी लागेल. काल दोन दिवस पडलेल्या पावसामध्ये सर्व ज्या ठिकाणून रस्त्याकडचं पाणी नाल्याकडे जाणार त्या भागामध्ये चोक झाला आणि साईड रोडच्या बाजूला सगळीकडे पाणी तुंबलं, म्हणजे सीलिंगच्या टोल नाक्याला सुद्धा पाणी तुंबलं. हे स्वतः मी काल फिरताना आणि बऱ्याच लोकांनी पाहिलं असेल. आणि म्हणून आम्हाला दोषारोपणापेक्षा उर्वरित दिवसामध्ये या बेभरोशाच्या कामाला भरोशाचं करावं, असमाधानाला समाधानकारक करावं, अशी आयुक्तांना आमची त्या ठिकाणी निवेदन आहे.